कोणताही मतदार मतदानाचा हक्क बजावण्यापासून वंचित राहू नये यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगानं मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहे. तर मतदार ओळखपत्र नसल्यास विविध शासकीय ओळखपत्र पुरावा म्हणून वैध असल्याचंही निर्देश शासनानं देण्यात आले आहे. कोणताही प्रामाणिक मतदार मतदानाचा हक्क बजावण्यापासून वंचित राहू नये यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगानं मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहे. या अंतर्गत मतदाराची ओळख पडताळणी करताना त्याचं नाव लिहिताना टंकलेखनातील चूक झाली असल्यास त्याकडे प्रसंगी दुर्लक्ष करून मतदाराला त्याचा मतदानाचा हक्क मतदार कार्ड पाहून द्यावा असं सांगण्यात आलं आहे. मतदाराला त्याची ओळख सांगण्यासाठी भारतीय पासपोर्ट, छायाचित्रे असलेले पेन्शनपत्र, सरकारी आस्थापनांवरील कर्मचाऱ्यांचे केंद्र किंवा राज्य सरकारनी दिलेले ओळखपत्र, तसेच खासदार, आमदार आणि नगरसेवक यांना मिळणारी ओळखपत्रे आणि सामाजिक न्याय मंडळाकडून दिली जाणारी ओळखपत्रे त्यापैकी कोणतीही पुरावा सादर करण्याची मुभा निवडणूक आयोगानं दिली आहे. भारतीय पासपोर्ट असलेल्या परदेशवासीय भारतीयांना ज्यांची नोंदणी भारतात मतदार म्हणून झाली आहे अशांची ओळख मात्र केवळ त्यांच्या भारतीय पासपोर्टवरूनच केली जाणार आहे. मतदाराची ओळख पटवण्यासाठी मतदार ओळखपत्राखेरीज आधार कार्ड, मनरेगा कार्ड, छायाचित्रासह असलेले बँक किंवा पोस्टाचे पासबुक, कामगार मंत्रालयानं दिलेले आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, वाहन चालन परवाना, पॅन कार्ड आणि राष्ट्रीय लोकसंख्या नोंदणी अंतर्गत दिलेले स्मार्ट कार्ड यापैकी कोणताही पुरावा ओळखीसाठी वैध असेल. यासाठी अधिक माहिती देताना जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती इथं उपजिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून कार्यरत शिवाजी शिंदे यांनी दिली.
अमरावती लोकसभा मतदारसंघाकरिता 26 एप्रिल रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या वेळेमध्ये मतदान होणार आहे. या मतदानाकरता सर्व मतदारांनी उपस्थित राहून 100% मतदानाचा हक्क बजावावा. मतदानाकरिता जात असताना आपल्याकडील निवडणूक ओळखपत्र घेऊन मतदानाकरिता जावं. समजा आपल्याकडे निवडणूक ओळखपत्र नसलं तरी आयोगानं 19 मार्च 24 रोजी पत्र काढून ओळखपत्राच्या व्यतिरिक्त आणखी 12 प्रकारची कागदपत्र घेऊन आपल्याला मतदान केंद्रावरती जाऊन मतदान करता येईल याबाबत निर्देश दिलेले आहेत. तर निवडणूक ओळखपत्राच्या व्यतिरिक्त कोणती कागदपत्र आपण घेऊन जाऊ शकतो? त्यामध्ये आधार कार्ड आहे, मनरेगाचं जॉब कार्ड आहे, बँक किंवा टपाल यांनी दिलेलं पासबुक असेल की ज्याच्यावरती छायाचित्र आहे असं, श्रम मंत्रालयाच्या योजनेनं दिलेलं आरोग्य विम्याचं स्मार्ट कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन्स असेल, पॅन कार्ड असेल, राष्ट्रीय लोकसंख्या नोंदणी अंतर्गत जे दिलेलं स्मार्ट कार्ड आहे ते चालेल, पासपोर्ट चालेल, निवृत्ती वेतनविषयक कागदपत्र चालतील, त्याच्यावरती छायाचित्र असलं पाहिजे. केंद्र सरकार, राज्य सरकार किंवा सार्वजनिक कंपन्या, सार्वजनिक क्षेत्र यांच्या कर्मचाऱ्यांना कंपन्यांनी दिलेलं छायाचित्र असलेलं ओळखपत्र चालेल. आमदार, खासदार यांनी दिलेलं ओळखपत्र चालेल आणि जे दिव्यांग बांधव असतील त्यांच्यासाठी जे ओळखपत्र दिलेलं आहे तेही सुद्धा चालेल. अशी ही 12 कागदपत्रापैकी कोणताही एखादा कागदपत्र आपण घेऊन मतदानावरती जावं आणि अमरावतीकरांनी जास्तीत जास्त मतदान करावं असं आवाहन प्रशासनामार्फत करण्यात येत आहे.